या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
आगामी कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मिशन कोल्हापूर महापालिका अंतर्गत शिवसेना पक्षाच्या इच्छुक उमेदवारांसाठी उद्या दिनांक बारा डिसेंबर रोजी प्रशिक्षण कार्यशाळेचे आयोजन करण्यात आलं. ही कार्यशाळा सकाळी अकरा वाजता राजर्षी शाहू स्मारक भवन, दसरा चौक, कोल्हापूर येथे होणार असून याबाबतची माहिती राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून राज्यभर स्थापन होणाऱ्या धर्मवीर आनंद दिघे नागरी सहायता कक्ष प्रकल्पाचा भाग म्हणून ही कार्यशाळा आयोजित केली असून महानगरपालिका तसेच जिल्हा परिषद निवडणुका लढवू इच्छिणाऱ्या उमेदवारांना आवश्यक पूर्वतयारी, प्रभागनिहाय जनसंपर्क, शासकीय योजना पोहोचवणे, मतदारांशी संवाद यांसह निवडणूक रणनीतीचे मार्गदर्शन या कार्यशाळेत दिले जाणार आहे. इच्छुक उमेदवारांना निवडणुकीसाठी लागणारी कागदपत्रे, कायदेशीर मार्गदर्शन, खर्च हिशोबाचे प्रशिक्षणही देण्यात येणार असून पक्षाचे राज्य निवडणूक समन्वयक वैभव वाघ आणि मयूर कदम उपस्थित राहून मार्गदर्शन करतील. शिवसेनेच्या सर्व इच्छुक उमेदवारांनी कार्यशाळेत उपस्थित राहावे असे आवाहन आमदार क्षीरसागर यांच्या कार्यालयाकडून करण्यात आलं आहे.